खरं तर नवरात्री चालू झाल्यात बरं का. तर नवरात्रीमध्ये इतकं छान वाटतं ना, खूप करमतं माणसाला, एकदम मनमोहक असं वातावरण पण तयार होतं. शेवटी गरबा बघायला मला खेळायला आवडतो, पण मला जमत नाही, त्याच्यामुळे मी काही गरबा खेळत नाही. पण मला बघायला खूप आवडतं, तर मी जात असते मुलांना घेऊन. तिथं जाऊन शिनी बघूनसुद्धा मला खूप एन्जॉय वाटतं, म्हणून मी करत असते, मी जात असते. तर म्हणून मग आज सकाळपासूनच थोडंसं वेगळंच वाटत होतं, कारण कारण थोडेसे घरचे थोडे प्रॉब्लेम होते गावाकडचे, त्याच्यामुळे मला खूप असं अस्वस्थ वाटत होतं. तर तरी पण म्हणलं आज नवरात्री चालू आहे तर अशीच पूजा ठेवायला नको. तर मग मी इथं गॅसची अन्नपूर्णा देवीची पूजा करून घेतली, श घरामध्ये स्वस्तिकसुद्धा काढून घेतली. नंतर थोडीशी दारात रांगोळी काढून घेतली. कसं असतं ना की दारात जराशी छोटी मोठी कशी रांगोळी दिसली तर घर एकदम प्रसन्न वाटतं, घरामध्ये पण छान वाटतं, स्वतःला पण छान वाटतं आणि दुसऱ्या माणसाला बघणाऱ्यासुद्धा असं छान वाटतं की दारामध्ये रांगोळी बिंगोळी असल्यावर घर कसं प्रसन्न वाटतं. आणि ते मनाचा तो प्रश्न आहेच आहे, पण दारात रांगोळी असली तर असं म्हणतात की दा दारामध्ये रांगोळी बघून लक्ष्मी गृहप्रवेश करत असते. तर छोटी का असेना मोठी का असेना, जशी आपल्याला जमेल तशी रांगोळी काढायला पाहिजे. तर मी रोज छोटीशी कडाप्प्यावर फक्त पाऊल काढत असते लक्ष्मीचे, कारण इथं स्टाईल असते ना, स्टाईलवर जरा जरी कपडा घासला गेला तरी रांगोळी पूर्ण जमा होते आणि दुसऱ्यांच्या येणाऱ्या जाणाऱ्या पायांना किचकिच होते. त्याच्यामुळे मी जास्त काही काढत नाही, पण नवरात्री असल्यामुळे मी छान प्रकारे अशी मोठी रांगोळी काढलेली आहे. मला जास्त काही डिझाईन जमत नाहीत बुवा, जशी का आहे जशी जमते तशीच मी काढलेली आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर सांगा की माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली. तर मी इथं छोटीशी रांगोळी काढली. नंतर मुलीला क्लासला सोडण्यासाठी जायचं होतं, तर मग मी तिला क्लासला सोडण्यासाठी गेले. तिथून आल्याच्यानंतर मग म्हणलं आता संध्याकाळी सहा वाजत आले, तर देवाला दिवाबत्ती, दिवा तर कायमस्वरूपी लावलेलाच आहे नऊ दिवसाचा अखंड दिवा. पण म्हणलं आता परत अगरबत्ती वगैरे धूप वगैरे लावून घ्यावी, देवपूजा थोडीशी करून घ्यावी. आणि कुंकुम अर्चन ही रोजच नऊ दिवस करायचं असतं, तर मी इथं करून घेतलं, देवाला हळदी कुंकू वाहून घेतली. त्याच्यासाठी मी ना एक वाटीमध्ये सर्व देव ठेवलेले आहेत, तर त्याच्यामुळे मला कुंकू असं खाली टाकलं जात नाही, वाटीमध्येच पडतं. त्याच्यामुळे मी व्यवस्थित असं वाट्या ठेवून देव वाट्यांमध्येच ठेवलेले आहेत. तर नंतर मी इथं नारळाला सुद्धा हळदी कुंकू वाहून घेतली. नंतर बघा माझा गहू टाकलेले उगवायला, म्हणजेच गट टाकलेला, तर एवढा छान प्रकारे असा उगवलाय ना, खूप छान. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटासा लाईक आणि कमेंट करायला.